Open pores म्हणजे चेहऱ्यावरील खड्डे यावरचं आजचं हे सेशन आहे. बऱ्याच महिलांना चेहऱ्यावर खड्डे असण्याचा त्रास आहे. यावर त्यांना नेमकं प्रोडक्ट काय वापरायचे आणि घरगुती उपाय काय असतील याची बिलकुलच आयडिया नाही आहे. तर आजचं सेशन आहे ओपन पोर्स म्हणजे चेहऱ्यावरील खड्डे. चेहऱ्यावरील खड्डे हे तुमच्या चेहऱ्यावर येणाऱ्या तैलग्रंथींमुळे जास्त वाढत असतात. म्हणून नेहमी लक्षात घ्या की तुमचा चेहरा नेहमी ऑइल फ्री असणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे ज्यांच्या पण चेहऱ्याला ओपन पोर्स आहे अशा महिलांनी मॉइश्चरायझर किंवा क्रीम वापरण्यापेक्षा जेलचा वापर करावा. म्हणजे त्यांचं सनस्क्रीन हे जेल बेस असायला हवं, त्यांचं क्लिन्झर पण जेल बेस असायला हवा आणि नाईट क्रीमसुद्धा ही जेल बेसच असायला हवी. ओपन पोर्स कमी करण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका जर कोणती गोष्ट पार पाडत असेल तर ते आहे टोनर. टोनर हे तुमच्या ओपन पोर्सला खूप लवकर कमी करते. मी 2 टोनर सगळ्या महिलांना सजेस्ट करणार आहे. एक आहे VLCCचं टोनर, अप्रतिम आहे, ते तुमच्या ओपन पोर्स म्हणजे चेहऱ्यावरच्या खड्ड्यांना लवकर कमी करते. तर दुसरं आहे डॉट अँड कीचं पोअर मिनिमाइज टोनर, हे सुद्धा खूप चांगलं आहे. जर तुमचे ओपन पोर्स खूप जास्त मोठे असतील तर तुम्हाला आंघोळ केल्यावर क्रीम लावण्याच्या आधी सर्वात प्रथम चेहऱ्याला टोनर लावणं जास्त गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स हळूहळू हळूहळू कमी होत जातील. पण ओपन पोर्सची सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ओपन पोर्स हे होम रेमेडीजनी जास्त लवकर कव्हर होतात, ज्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका आहे ती बर्फाची. तुम्ही जर तुमच्या चेहऱ्याला नियमित रूपाने बर्फ लावला तर तुमचे पोर्स मिनिमाइज म्हणजे कमी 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 व्हायला लागतात. जसं बघा, एखादं खूप ताणलेलं रबर तुम्ही बर्फामध्ये टाकलं तर ते रबर आकुंचन पावते. सेम त्याच फॅक्टमध्ये तुमची स्किनचे ओपन पोर्स काम करतात. जर तुम्ही तुमच्या ओपन पोर्सला बर्फ लावला तर तुमचे ओपन पोर्स खूप आणि खूप लवकर कमी व्हायला लागतात. तर ज्यांना पण ओपन पोर्स असतील मी त्यांना सांगू इच्छिते की प्लीज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला बर्फ हा रोज लावा, तुमचे ओपन पोर्स खूप लवकर मिनिमाइज होतील. बर्फ हा डायरेक्ट चेहऱ्याला लावला तरीसुद्धा चालतो किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये बर्फ टाकून तो कॉटनचा कपडा डॅब डॅब केला तरीही चालतो. मी खूप चांगलं सगळ्यांना सजेस्ट करेल की एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये बर्फाचे 2 ते 3 क्यूब टाकायचे, त्यामध्ये तुम्ही तुमचा चेहरा जो आहे तो पूर्ण चेहरा बुडवायचा आणि काढायचा. ही अगदी योग्य पद्धत आहे बर्फाची किंवा ओपन पोर्स कमी करण्याची. तुम्हाला तिघांपैकी जेही सोपं वाटेल ते त्या दिवशी तुम्ही तसं करू शकता. पुन्हा ओपन पोर्ससाठी जेलवालं सनस्क्रीन रेग्युलर क्रीमच तुम्ही लावत चला आणि रात्री झोपताना चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावायला अजिबात विसरू नका. ॲलोवेरा जेल लावल्याने तुमचे पोअर मिनिमाइज होतात. जर तुम्हाला ॲलोवेरा जेल सूट होत नसेल तर पपयाचं जेल वापरा किंवा चंदनाचं जेल वापरा, पण रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवा आणि पूर्ण चेहऱ्याला जेल लावा आणि मगच तुम्ही शांत झोपा. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे पोअर्स हे भरपूर प्रमाणात कमी होतात. जेल चेहऱ्याला लावल्यामुळे तुमचे पोअर मिनिमाइज म्हणजेच कमी होतात आणि चेहरा जो आहे तो बऱ्यापैकी क्लिअर दिसतो. याचसोबत ओपन पोअर्ससाठी बऱ्याच काही ट्रीटमेंट पण आहे, पण जर तुमचे ओपन पोअर्स ह्या घरगुती उपायांनी होत असतील तर 40 ते 45 दिवस तुम्ही या ट्रीटमेंटला द्या, ह्या घरच्या गोष्टी करा, हेच प्रोडक्ट यूज करा, नक्कीच लवकर कमी होतील. 40-45 दिवस मी हे पोअर्स जाण्यासाठी बोलली आहे. 8 ते 9 दिवसात तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट दिसायला लागतो. तुम्हाला कुठलाच खर्च न करता फक्त ह्या गोष्टींमध्येच तुम्हाला रिझल्ट नक्की आणि नक्की दिसायला लागतो. ओपन पोअर्स असणाऱ्यांनी फक्त 2 ते 3 गोष्टींची काळजी घ्यायची. चेहऱ्याला कोणत्याच प्रकारचं तेल लावू नये, चेहऱ्याला खूप जास्त ऑइली प्रोडक्ट्स लावायचे नाही, मेकअप करत असताना प्रायमर लावायचे जेणेकरून तुमचे मेकअपवरचे ना पोअर्स दिसत नसतात. ठीक आहे, बऱ्याच जणींनी मेकअप केल्यावर आहे ना त्यांचे पोअर्स ना खूप जास्त मोठे मोठे दिसतात, असे चेहऱ्यावरचे गड्डे खूप मोठे दिसायला लागतात. तर ज्यांना पण चेहऱ्यावर गड्डे असतील ना त्यांनी प्लीज चेहऱ्याला प्रायमर लावा आणि प्रायमर नंतरच तुम्ही तुमचा मेकअप जो आहे तो अप्लाय करा. मी ज्यांना पण चेहऱ्याला खूप मोठे मोठे गड्डे असतील मी त्यांच्यासाठी एकच मेकअप प्रोडक्ट सजेस्ट करते आणि ते लस्टर मॅजिकचं सजेस्ट करते. एक फॉर्म्युला आहे त्यांचा, फाउंडेशन फॉर्म्युला, तो लावल्यावर तुमचे पोअर्स 7 ते 8 तासासाठी डायरेक्ट डायरेक्ट क्लोज होतात. त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट आहे, तुम्ही मेकअपसाठी ते निवडू शकतायत. रेग्युलर लाईफमध्ये तुम्हाला जर का तुमचे पोअर्स कमी करायचे असतील, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे जे गड्डे आहेत ते कमी करायचे असतील तर हे रुटीन फॉलो करा. ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स आहेत मी त्यांना कृपया करून एक रिक्वेस्ट करेल आणि ती रिक्वेस्ट ही राहणार आहे की तुमच्या चेहऱ्याला वाफपासून दूर ठेवा. वाफ ही तुमच्या चेहऱ्यावरच्या ओपन पोर्सला खूप मोठं करत असते. ओपन पोर्स म्हणजे रोमछिद्र जे आहे चेहऱ्यावरचे ते खूप मोठे ओपन होतात, म्हणून ज्यांच्या पण चेहऱ्याला ओपन पोर्स आहे त्यांनी फेशियल नक्की करावं, पण फेशियलमध्ये वाफ घेणं ही प्रक्रिया जी आहे त्यांनी ती स्किप करायला हवी. याच नंतर तुम्ही रेग्युलरमध्ये मुलतानी मातीमध्ये थोडासा ॲलोवेरा जेल आणि रोज वॉटर टाकून तो फेस पॅक चेहऱ्याला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस लावला तर तुमचे पोअर्स नक्की नक्की आणि लवकरात लवकर मिनिमाइज होतील. अशाच आणखीन सेशनसाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. तुम्हाला नेमके काय प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्की आणि नक्की सेशन घेईल. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्याही चेहऱ्यावर खूप पिंपल्स आणि डाग असतील आणि ओपन पोर्स असतील तर मेकअप स्टेप बाय स्टेप कसा करायचा आणि कोणते प्रोडक्ट वापरायचे, हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे क्लासेस. ज्यांना पण शेअर मार्केट क्लास करायचा आहे, घर बसल्या स्वतःची कमाई स्वतः करायची आहे, फी फक्त 999 रुपये आहे आणि तीसुद्धा तुम्ही 2 टप्प्यांमध्ये भरू शकतात. आणखीन माहितीसाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.